ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
ब्लॉक काँग्रेस पक्षाच्या अंबरनाथ शहर उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांची शनिवारी दिनांक 15 जून 2024 रोजी निवड करण्यात आली. ही निवड ब्लॉक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. तसेच विलास जोशी यांची शहर उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. ब्लॉक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, अंबरनाथ शहरातील पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी ब्लॉक काँग्रेस पक्षात कार्यरत असणारे माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांची शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून आपण अथक परिश्रम घेऊन ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडाल असा विश्वासही चोरगे यांनी व्यक्त करत विलास जोशी यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी, अंबरनाथ शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील, सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, नंदकुमार देवडे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.